श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या दिवशी श्रीखंडपुरी का खातात? मराठी वर्षाची सुरुवात चैत्र महिन्याच्या प्रतिपदेपासून होते. या दिवशी महाराष्ट्रात गुढीपाडव्याचा सण उत्साहाने साजरा करण्यात येतो. या दिवशी घरोघरी श्रीखंडपुरीचा बेत असतो. पण गुढीपाडव्याला श्रीखंडपुरी का खातात हे तुम्हाला माहिती आहे का? हिंदू धर्मात सण उत्सवाला अतिशय महत्त्व आहे. प्रत्येक सणाला आपलं असं महत्त्व असून त्यामागे वैज्ञानिक आणि धार्मिक कारण आहे. हिंदू धर्मातील हे सण कुठल्या ना कुठल्या देवाला समर्पित आहेत. एवढंच नाही तर या सणांच्या दिवशी देवासाठी खास नैवेद्य करण्यात येतो. त्या नैवेद्यामागेही विशेष कारण असतं. पंचांगानुसार चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी म्हणजे हिंदू नववर्ष म्हणजे मराठी नूतन वर्ष साजरा करण्यात येतो. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी विजयाची गुढी म्हणजेच बांबू, त्यावर रेशमी वस्त्र, आंबे आणि कडुनिंबाची कोवळी पाने, साखर, बत्ताशाची माळ आणि त्यावर तांब्याचा कलश अशी गुढी उभारली जाते. बत्ताशाचा प्रसाद तर कडुनिंबाची चटणी खाण्याची परंपरा आहे. त्यासोबतच या दिवशी मराठी घरांमध्ये श्रीखंडपुरीचा बेत करण्याची परंपरा आहे. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, होळीसाठी पुरणपोळीचा नैवेद्य असतो, मग गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीचा नैवेद्य का केला जातो? आयुर्वेदात श्रीखंडाला रसाला किंवा शिखरेणी असं म्हटलं जातं. तुम्हाला जाणून आश्चर्य वाटेल की श्रीखंडाचा संबंध हा महाभारतासोबत आहे. अशी आख्यायिका आहे की भीम जेव्हा बल्लव या नावाने स्वयंपाक करत होता तेव्हा सर्वप्रथम त्यांनी श्रीखंड बनवलं होतं. या पदार्थांच्या सेवनामुळे श्रीकृष्णाला झोप लागली. यामुळे स्त्रींच्या दैनंदिन व्यवहारात खंड पडला, म्हणून या पदार्थाचं नाव श्रीखंड पडलं. उन्हाळ्यातील उष्णतेचा सामना करताना थकवा येऊ नये, शरीरशक्ती टिकून राहावी यासाठी गुढीपाडव्याला श्रीखंडाचं सेवन केलं जातं. श्रीखंड खाल्ल्यामुळे कॅल्शियम, लॅक्टिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बी आपल्याला मिळते.
याशिवाय दह्यामुळे त्वचा मऊ होते, केसातला डॅन्ड्रफ कमी होण्यास मदत मिळते. आपलं पोट बिघडलं असेल तर ताजं श्रीखंड खाल्ल्यावर फायदा मिळतो. श्रीखंड खाल्ल्याने आतड्यातील बॅक्टेरिया वाढण्यास मदत होते, ज्यामुळे पचनसंस्था निरोगी राहण्यास फायदा होतो. लठ्ठपणाने त्रस्त असाल आणि वजन कमी करायचे असेल तर श्रीखंडाचे सेवन तुमच्यासाठी फायदेशीर ठरतं, असं आयुर्वेदात सांगण्यात आलं आहे. त्यासोबत दह्यामध्ये कॅल्शियम, प्रथिने आणि फॉस्फरस सारखे पोषक घटक मुबलक प्रमाणात असतात, जे आपले हाडे आणि दात निरोगी ठेवण्यासाठी फायदेशीर ठरते. म्हणून श्रीखंडाचं सेवन करावं. श्रीखंड खाल्ल्यामुळे कॅल्शियम, लॅक्टिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बी आपल्या शरीराला मिळते. त्याशिवाय दह्यामुळे त्वचा मऊ होते, केसातला डॅन्ड्रफ कमी होण्यास मदत होते.